गणपती बाप्पा मंगल मूर्ती.
बाप्पा मोरया. मोरया.
तर नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ, गणपती बाप्पा मोरया, मंगलमूर्ती मोरया. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप सारं स्वागत. बरेच दिवस झालं व्हिडिओ मला हा एडिटिंग करणं जमलं नाही, काही कारणास्तव समजून घेऊ शकता.
मम्मी तुम्हाला
सर्वांच्या घरी गौरी गणपतींचं आगमन झाले, आमच्याही घरी बाप्पांचं आगमन झालेलं आहे आणि त्याबद्दलचाच आजचा व्हिडिओ आहे. गणपती बाप्पांचं आम्ही डेकोरेशन कसं केलं, बाप्पांचं आगमन आम्ही कसं केलं, पूजा कशी केली, अगदी छतसुद्धा कसा बनवला आणि एवढ्याशा छोट्याशा रूममध्ये कसं ॲडजस्ट केलं आणि त्याचसोबतच बाप्पांसाठी उकडीचे मोदक अगदी पारंपरिक पद्धतीने कसे बनवले याबद्दलची सविस्तर माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. त्यामुळे व्हिडिओ कुठेही स्किप न करता कंटिन्यू बघत राहा. चला तर मी तुमचं पुन्हा एकदा स्वागत करते आजच्या व्हिडिओमध्ये. बघा, हे जे पाईप आहेत ते दोघं भावांनी मिळून उभे केलेत आणि हा जो छत आहे रेडीमेड छत आहे जो की मागच्या वर्षीच आणलेला आहे. तर आहे ना हा सुद्धा या पाईपवरती टाकून घेत आहेत. आता हे जे पाईप आहे ते चार म्हणजे चौकोन असा आहे आणि त्यामुळे थोडासा याचा आयत आकारसुद्धा तुम्हाला दिसणार आहे. आता हा जो छत आहे जेव्हा तयार होईल तेव्हा तुम्हाला बघायला मिळणारच आहे. त्या अगोदर टेबल ठेवून घेतला. टेबल जो आहे तो भला मोठा आहे आणि तो आधीचाच आहे खूप दिवसांपासून आमच्या घरात, म्हणजे ते भाऊजींच्या बिझनेसमध्ये म्हणजे त्यांनी काहीतरी करायचं होतं त्यांना आणि काही कारणास्तव तो राहून गेला. तो टेबल तसाच घरात पडून राहिला आणि तो आता आम्हाला प्रत्येक वर्षी गणपती बसताना त्याची आम्हाला मदत होते. तर बघू शकता दोघांचं चाललंय, छान असा छत टाकून घेत आहेत आणि हे जे आहे मस्त त्याच्यावरती पाईपवरती जे आहे ते अंथरून घेत आहेत आणि बाजूला आहे ना लाईटिंगच्या माळा वगैरे सोडणार आहेत असं यांचा प्लॅन आहे. आणि बघू शकता आजच गणपती बाप्पा येणार आहेत आणि आजच्या दिवशी सगळं तयारी चालली आहे, कारण की भाऊजींना सुट्टी नव्हती कंपनीमधून आणि मग गणपती बाप्पांच्या आगमनाच्या दिवशी सुट्टी होती, मग एका दिवसात सगळं प्लॅनिंग असं चाललं आहे. आता मुलांची लुडबुड मध्ये मध्ये चालू आहे. बाप्पा येणार आहेत म्हणल्यावर यांना काय सूचना झालं आहे. बाप्पांची मूर्ती तर आणून ठेवली, साईडला ठेवली, पण प्रत्येकजण रडते. तनू ननू गोल्या वेदिका जे ते बोलते आम्हाला बाप्पांची मूर्ती बघायची, पण आपण पूजा केल्याशिवाय बाप्पांच्या मूर्तीचा चेहरा मात्र दाखवत नाही, ती झाकून ठेवली राहते. आता बघा हे दोघं बहीण भाऊ झालेत, गणपती बाप्पा आणि बाप्पांच्या अगोदर हेच दोघं बसलेत, गोल्या आणि नन्नी आहेत आणि मस्त बसलेत. आता मी कलश स्थापन करून घेण्याचा प्लॅन करते. आता सो माझ्याकडे ना मोठा कलश आहे तर हेच मी ठेवून घेते. आता बाप्पांनी आम्हाला आशीर्वाद दिलेत, आता खरोखरचे गौरी आणि बाप्पा इथे बसलेत, मस्त वाटते. त्यांना जसं कर म्हणेल तसं करतायत. आता आहे ना मोदकाची तयारी चालू आहे. अगोदरच खोबरं वगैरे खिसून घेतले आणि त्यानंतर निकिता गूळ खिसते, असं आमचं चाललंय. आणि याला ही ही जी पद्धत आहे ती पारंपरिक पद्धतीची आपल्याला मोदकाची आहे. मी चपात्या बनवून घेते, कारण की आता इथे यांना सगळ्यांना भुका लागल्यात आणि तसंच संध्याकाळीसुद्धा उशीर होईल, मग म्हणून आत्ताच म्हटलं करून घ्याव्यात. तर आहे ना मी इथे पाट ठेवला, पाटावरती छान अशी रास काढून घेतली. त्या अगोदर नवीन एक पीस टाकले आणि त्याच्यावरती मी तांदळाची रास काढून घेतली आहे. आणि इथे आमचा छतसुद्धा छान पद्धतीने तयार आहे. आता या वर्षीची मूर्ती जी आहे ती छोटीशी आहे, कारण की आम्हाला गणपती विसर्जन करायचं नाही, तो तसाच ठेवायचा आहे. का ते मी वेळ आल्यावर नक्कीच सांगेल, आत्ता नाही. तर आहे ना तुम्ही समजून पण घेऊ शकता. तर आहे ना मूर्ती जी आहे, मूर्तीची स्थापना करायची आहे, त्या अगोदर हा छत जो आहे तो खूप छान पद्धतीने तयार झाला आहे आणि खरंच खूप भारी वाटते, बघू शकता. आणि मी काय जास्त इथे मदत केली नाही, कारण की मला जेवढं करायचं होतं, मला पूजेची तयारी किंवा हे असं काही मला करायला आवडतं. आता इथे बघा हा व्हिडिओ निकिताने घेतला, त्याच्यामुळं असा इकडे तिकडे दिसतोय, पण कलश स्थापन करून घेतला. बघा असाच असतो का व्यवस्थित आहे का, व्हिडिओ थोडासा तिने वेगळा काढला आहे म्हणजे. आणि इथे दाराला तोरण दोघं भाऊ भाऊ बांधून घेतात आणि थोडीशी छोटीशी रांगोळी काढली दारात. आता आमच्या गणपती बाप्पांचं आगमन होतंय. गणपती बाप्पा मंगलमूर्ती आमच्या घरी लवकर या.
मोरया.
<laughs> गणपती बाप्पांचंच घर आहे खरं तर. तर आहे ना अशा पद्धतीने गणपती बाप्पांचं आगमन केलं आणि आहे ना भाऊजींच्या हातात मूर्ती, त्यानंतर भाऊजींचे पाय धुवून घेतले, हळदी कुंकू लावून घेतलं आणि अशा पद्धतीने मी आरती वगैरे करून घेतली बाप्पांची, सगळ्यांना टिके लावले आणि गणपती बाप्पांना welcome केलं. त्यानंतर निकिताने सुद्धा तसंच केलं, म्हणजे तिने सुद्धा आरती वगैरे केली आणि गणपती बाप्पांना आपल्या घरात विराजमान केलं, असं झालं. तर ही जी पूजा आहे कुठं चुकली असेल तर नक्की सांगा, पुढच्या वर्षी नक्कीच सुधारण्याचा प्रयत्न करू. आता आम्ही शेवटी पोरी आणि होईल तेवढा प्रयत्न केला की आमच्याकडून काही चूक होऊ नये याची, कारण की सगळं काही अंगावरती असं सगळं म्हणजे ओझं जिम्मेदारी अंगावरती घेऊन आम्हाला हे सगळं करावं लागतंय. आणि मुलांना बघत बघत मुलं काहीच करून देत नव्हते, पण तसंच कसं तरी ॲडजस्ट आम्ही करत करत हे सगळं केलं. आणि खरंच बाप्पा घरी आले, सुख समृद्धी आनंद सगळं काही प्राप्त करो आणि त्यांच्या आशीर्वादाने सगळं काही मंगलच होणार आहे आणि अशी तर अपेक्षा आहे. कारण की बाप्पा जेव्हा पहिल्या वर्षीपासून बसवले तेव्हापासूनच चांगले म्हणजे चांगले रिझल्ट आहेत, छान वाटतं एकदम, घरातसुद्धा भारी वाटतं. आणि बाप्पांचं आगमन हे सगळ्यांना सुख समृद्धी ऐश्वर धनधान्य आणि वैभव प्राप्त करो, निरोगी जीवन देवो, हीच बाप्पांच्या चरणी प्रार्थना करते. कारण की आत्ता सध्या बाप्पांचा आशीर्वाद खरंच खूप महत्त्वाचा आहे. आणि त्यानंतर निकिताने सुद्धा औक्षण करून घेतलं आणि आरती केली तिने सुद्धा.
आणि आता बाप्पांचं आगमन घरात होईल. आता डायरेक्ट बघूयात आपण बाप्पांना बाप्पांच्या स्थानावर. आता त्यांना आसन दिलंय. अगोदरच कलश वगैरे मी तयार करून घेतला होता. आता कलशामध्ये एक नारळ ठेवला. कलश जो आहे तो मी अगोदर छान स्वच्छ घासून घेतला. त्यानंतर कुंकवानी स्वस्तिक काढलं आणि हळदी कुंकवाचे 7 ठिपके वळून घेतले आणि नागिनीचे 7 पानं आणि आंब्याचे 7 पानं आणि त्यावरती नारळ आणि नारळाला आडव्या हळदी कुंकवाच्या रेषा असं केलं. पाण्याचे विडे, पानाचे विडे समईत दिवा लावला आणि त्यानंतर जे काही फळं फुलं जे काही असेल ते ठेवून घेतलं. आता इकडे ना मी तूप टाकले, तुपामध्ये खोबरं असं छान भाजून घेते. आता इकडे आपल्याला मोदकसुद्धा करायचे आहेत आणि संध्याकाळच झाली खरं तर. जी वेळ होती त्या वेळेनुसार काय गणपती बाप्पांना बसवणं झालं नाही, कारण की एकट्याला आवरणं होत नाही. आणि छताचं जे काही साहित्य होतं ते सगळं सातारमध्ये होतं भाऊजींच्या घरी, त्याच्यामुळं त्यांना तिकडनं घेऊन यायला वेळ लागला आणि पाऊसही तसाच खूप जास्त चालू होता. आता ह्यांनी ना हरळीचे म्हणजे आपल्या गणपती बाप्पांना आपण हरळ आणि आघाडा ठेवतो, तर आहे ना त्याचं जे आहे ते 21 किंवा 3 ह्याचं असतं, ते पेंड्या वगैरे काय म्हणतात ते, तर हरळ आणि आघाडा ते ठेवून घेतात. आता इथं निकिता म्हणली गोल्या रडतोय, तू त्याला घे, मीच भाजते. तर आहे ना तिने भाजायला घेतलं. आता खोबरं भाजलं होतं, त्यानंतर तिने काय केलं त्यामध्ये गूळ टाकला आणि त्याचा सगळा एकजीव करून घेतला, छान असं भाजून घेतलं आणि जरा जास्तच गोड झाले मोदक. आणि आमच्या घरातील सगळ्यांनाच गोड पदार्थ जास्त आवडतो. तर आपल्या गणपती बाप्पांचं पहिल्याच दिवशीचं आगमन आणि त्यांच्यासाठी मोदक नाही असं होणार नाही, म्हणून आहे ना आम्ही दोघे बहिणींनी मिळून मोदकाची तयारी केली आणि बनवलं सुद्धा. आता बघू शकता किती छान पूजा मांडली आणि एकदम भारी वाटतंय. कलर्ससुद्धा तुम्हाला कसा वाटतोय, गणपती बाप्पा आमचे कसे वाटते ते सांगा. आणि हे बघा, हे जे प्लांट्स आहेत प्लॅस्टिकचे आहेत, पण खूप छान वाटतात आणि भारी वाटतात. आता मोदक कसे बनवते ते बघा. तिने काय केलं, मी आहे ना लाट्या लाटून दिल्या, तिनेच काही लाटल्या अगोदर, नंतर बाकीच्या मी लाटून दिल्या. तर आहे ना लाटे लाटली, तिने हातावर घेतलं, त्यामध्ये बाकोर भरला, म्हणजे गूळ खोबरं वेलची पूड जे काय टाकले ते तुम्ही ड्रायफ्रूटसुद्धा यामध्ये ॲड करू शकता भाजतानाच. आणि ना तिने बघा किती छान आकार दिला आणि तिला भारी जमतं, हे खूप छान करते, मला सुद्धा एवढं परफेक्ट जमत नाही. एकदम मोदकाचा शेप आहे ना एकदम भारी देते ती. आणि तिला म्हटलं आता तूच बनव, कारण की हे मोदकाचा जो साचा आहे तो तर काय माझ्याकडे नव्हता आणि गेल्या वर्षी मी घेतला होता, ते तिच्याकडेच विसरला तिच्या घरी. आता म्हणलं असं ते चाळण्याला तेल लावून घेतलं आणि पाणी कढईत उकळायला ठेवलं आणि इकडे आम्ही दोघींनी पटपट मोदक बनवून घेतले. तर बघू शकता एक 15 मिनिट वाफवलं आणि मोदक छान तयार झाले तिथं प्रसादासाठी. आणि त्यानंतर आमच्या आरतीची तयारी सुरू झाली. तर बघू शकता खरंच खूप भारी वाटते, एकदम प्रसन्न प्रसन्न वातावरण वाटतंय. आणि आम्हाला आता आरती करायची आहे. त्या अगोदर आहे ना ह्यांनी आहे ना सगळ्यांना म्हणजे गोलू आणि हे दोघं भाऊ, तर या तिघांनी गुलाल लावला, बाप्पांना गुलाल लावला आणि आम्ही सगळ्या लेडीज म्हणजे वेदिका, मी, तनू, ननू, निकिता, तर सगळ्यांनी एकमेकींना हळदी कुंकू लावलं आणि बाप्पांना नमस्कार करून परत आरतीला सुरुवात झाली. आणि इथे आमची आरती छान पद्धतीने झाली.
कंठी झळप्री बाळ मुक्ता फळांची.
चॅनेलचं पेज एकदा नक्की चेक करा, त्यावरती बाप्पांची आरती आहे. सो आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्कीच सांगा. चला तर भेटूयात पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना नमस्कार.